मला वाटते तो तिला सतत हॅरेसमेंट करायचा, परंतु तो काय सतत पालकांना ही गोष्ट सांगून घरामध्ये वातावरण बिघडवण्यापेक्षा ती मुलगी मोठी होती, स्वतः खंबीर होती, तर त्याच्यामुळे तिने काय घरात सांगितलं नाही की सारखा सारखा आम्हाला त्रास नको, म्हणून तिने हा विषय आमच्याकडे दाबला.
त्या मुलीवर खरोखर प्रेशर केला असेल, बाबा तू हेच कर, बाबा तू हेच कर, दबावाखाली त्या मुलीने केलं असेल. ही बाजू का नाही कोण मांडत नाही. त्या मुलीची नाहक बदनामी चालू आहे, ती कृपया करून ही बदनामी थांबवा. जे सत्य आहे तुम्ही मीडियाने समोर समोर ठेवा.
नवी मुंबई येथे बावीस वर्षीय तरुणीची हत्या करण्यात आली आणि तिचा मृतदेह छिन्न विच्छिन्न व्यवस्थित आवड आढळून आला आणि त्यानंतर समाजातून जे ते त्याच्या आरोपी विरुद्ध मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त करण्यात आला. आपण त्याच्या घरी आहोत, त्यांच्या कुटुंबाशी बातचीत करणार आहोत. त्या तरुणीचे वडील आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल ह्या प्रकरणाबद्दल? कारण का हे जुनं प्रकरण आहे असं बोलतात, कारण का अगोदर देखील त्याच्यावरती गुन्हे दाखल करणं, की काय प्रकार आहे?
त्याच्यावरती आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये पॉस्को गुन्हा दाखल केलेला. मी याबद्दल एवढंच बोलेन की त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी हीच विनंती.
नाही, म्हणजे तो तरुण किती वर्षापासून हे सर्व करत होता?
साहेब, दोन हजार एकोणीसला आम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला, म्हणजे त्याच वर्षी तो तिला त्रास दिला.
पोलिसांनी त्यावेळेस काय कारवाई केली नाही का त्याच्यावरती? त्यावेळी तुम्ही काय त्या केसचा फॉलोअप
त्याच्यावर त्याला तर अटक केली पोलिसांनी.
नाही, त्रास होत होता असं तुमच्या मुलीनं तुम्हाला घरामध्ये वगैरे सांगितलं?
सांगितल्यानंतर पॉस्को गुन्हा त्याच्यावर
नाही, त्याच्यानंतर नाही, ते प्रकरण झाल्यानंतर पुन्हा
त्याच्यानंतर त्याला अटक केली. त्याच्यानंतर मला मुलगी सांगायची की तो मला त्रास देतो.
नक्कीच. आता तुमची प्रमुख मागणी काय असणार आहे? कारण का मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये रोष व्यक्त केला जातोय.
सर, लवकरात लवकर या विषयावरती त्याला पकडून कठोर कारवाई करण्यात यावी हीच इच्छा.
नक्की. त्या तरुणीचा भाऊ देखील आपल्यासोबत आहे. काय सांगशील, एक दुर्दैवी घटना घडलेली आहे, काय तुझी प्रमुख मागणी असणार?
अ, अशी घटना खूप ही घटना खूप वाईट झाली. ही माझी यशस्वी बहीण होती. तिच्या पाठी दोन बहिणी आहेत. ही मोठी होती, ही सर्व घरबीर सांभाळायची, आईवडिलांना मदत करायची. बट हिच्यासोबत असं झालं आहे, खूप वाईट झालं आहे. आणि अशी घटना वारंवार आपल्या राज्यात, भारतात होत आहे. ज्याच्यावर कर लवकरात लवकर कारवाई करावी आणि ज्या कोणी पण हे केलं आहे, दाऊद शेख, त्याला लवकरात लवकर आमच्यासमोर आणावा आणि माझ्या बहिणीला लवकरात लवकर न्याय मिळावा अशीच विनंती.
नक्की. आणखी काही नातेवाईक त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, एकूण हे प्रकरण जुनं आहे, अगोदर देखील त्याच्यावरती गुन्हा दाखल होता, मात्र पोलिसांनी देखील कारवाई केली. काय संपूर्ण एकूण प्रकरण आहे?
संपूर्ण प्रकरण म्हणजे पोलिसांनी जी कारवाई केली त्याची आम्हाला त्याची रिसिप्ट पण दिली, म्हणजे कारवाई केल्याची ते आमच्याकडे अवेलेबल आहे. परंतु त्याची जामिनावर बायचान्स जामिनावर सुटका झाली. सुटका झाल्यानंतर सुटका झाल्यानंतर हा विषय संपला असे पालक समजले. मला वाटते तो तिला सतत हॅरेसमेंट करायचा, परंतु तो काय सतत पालकांना ही गोष्ट सांगून घरामध्ये वातावरण बिघडवण्यापेक्षा ती मुलगी मोठी होती, स्वतः खंबीर होती, तर त्याच्यामुळे तिने काय घरात सांगितलं नाही की सारखा सारखा आम्हाला त्रास नको, म्हणून तिने हा विषय आमच्याकडे दाबला आणि तो तिला त्रास द्यायचा हे आता माहितीतून आम्हाला समजलेलं आहे. तो तिला त्रास द्यायचा आम्हाला आताच्या माहितीतून समजलं आहे. म्हणून आपल्या माध्यमातून मला एकच सांगणं आहे, हा खटला फास्टॅग कोर्टात चालून गुन्हेगाराला लवकरात लवकर सजा मिळावी. आणि आपल्या माध्यमातून एक सांगणं आहे की ज्या ति-, तिथे तिची बॉडी सापडली तिथे आम तिच्यासोबत मा-, आधार कार्ड, पॅन कार्ड हे सगळे सगळे तिचे द दस्तऐवज होते, ए टी एम वगैरे, तर त्याचासुद्धा छडा पोलिसांनी लावावा बस. आणि पोलिसांवर आमचा शंभर टक्के विश्वास आहे आणि पोलिसांकडनं आम्हाला न्याय मिळावा हीच आपल्या माध्यमातून विनंती.
नक्कीच पोलिसांकडून आम्हाला
जे सध्या मीडियामध्ये पसरवलं जातं की जी हत्या झाली ती प्रेम प्रकरण झाली, हा साफ चुकीचा आहे. मी त्या कुटुंबाचा, त्या मुलीचा मोठा चुलता आहे. ही गोष्ट मला रात्री फेसबुकवर कळाली. तर एवढ्या दुःखाच्या गोष्टीमध्ये आम्हाला काय माहिती नाही बाहेर काय चाललंय ते, कोण काय करते ते. मी रात्री जेव्हा सहज बघितले तेव्हा मला कळालं का पूर्ण प्रेम प्रकरणाचा अँगल दिलाय. हा टोटली चूक आहे. जर प्रेम प्रकार असेल तर त्याच्या मुलींनी आणि वडिलांनी कशाला ती पोस्को का कुठल्या कायद्याखाली तक्रार केली असती, त्याच्यानंतरही त्याला समजवण्याचा प्रयत्न केला किंवा अजून काही गोष्टी केल्या. आता समाज माध्यमातून कोण हे सगळ्या गोष्टी पसरवते आणि मेल्यानंतर किंवा हे वाईट गोष्ट घडल्यानंतर आमच्या मुलीची बाजू घ्यायची सोडून तिची बदनामीची मोठे चा चालू आहे.
राजकारण करतात.
म्हणून मला आपल्यासारख्या जबाबदार मीडियाला हे सांगायचं, हे प्रेम प्रकरण वगैरे नसेल त्या मुलीवर काय असा आपण काय नाही ते लोक विचार करत, त्या मुलीवर खरोखर प्रेशर केला असेल, बाबा तू हेच कर, बाबा तू हेच कर, दबावाखाली त्या मुलीने केलं असेल, ही बाजू का नाही कोण मांडत, त्या मुलीची नाहक बदनामी चालू आहे. ही कृपया करून ही बदनामी थांबवा. जे सत्य आहे तुम्ही मीडियाने सम समोर ठेवा. म्हणजे मी कुठल्याही मीडियावर आरोप करत नाही, पण ते फेसबुकवर इकडे तिकडे हे चालू आहे. तर तुम्ही जरा ते कृपया करून शासनाने, प्रशासनाला, मीडियानी काही विनंती करा किंवा काय, म्हणजे मला काय एवढं कायदेशीर कळत नाही, परंतु तुम्ही विनंती करा की काय करा, जे सत्य सांगायला सांगा ना. आता काय करतं मीडिया जातं पोलीस स्टेशनला, बाबा काय आहे प्रकरण अमुक अमुक, मग त्याच्यात त्या हे असं, मग तीच बातमी घेऊन पुढे चालवलं जातं. जे सत्य आहे ते तुम्ही हे करा.
आरोपीला अजून अटक केली नाही, कारवाई संदर्भात काय तुमची मागणी असणार?
नाही नाही आरोपीला अटक झालीच पाहिजे. कारवाई म्हणजे हे सध्याचं कसं सगळ्यात भयानक आहे. ज्यांनी ज्या अर्थी भयानक कृत्य केलंय त्याला तेवढ्या ताकदीने सजा झाली पाहिजे. आमच्या समाजातल्या किंवा महाराष्ट्रातल्या उरणमधल्या भारतातल्या ज्या स्त्रिया आहेत, आज बाबासाहेबांच्या किंवा स्वातंत्र्य सैनिकांच्या माध्यमातून जे आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य मिळाले ते का मिळालं? मुक्तपणे जगण्यासाठी मिळाले ना, की याच्या प्रेशर खाली राहा, त्याच्या प्रेशर, याच्यासाठी तर आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी या पूर्व सगळ्या नेत्यांनी यासाठी केलं नाही ना. आज एवढं मोठं संविधान बाबासाहेबांनी हालापेष्टा करून का दिलं? सगळ्यांनी स्वातंत्र्यपणे जगायला पाहिजे.
म्हणून ह्या घटनेतून जे पुढे होईल हे भारतामध्ये, देशामध्ये कुठेही झालं नाही पाहिजे. यासाठी शासनाने, प्रशासनाने काय नवीन लॉजिक असेल, काय तत्त्वज्ञान असेल ते वापरा आणि यापुढे भारतामध्ये कुठेच अशी घटना व्हायला नाही पाहिजे. त्यासाठी काय ठोस उपाययोजना करायच्या असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, विचारवंत असतील, तज्ज्ञ असतील, यांनी बसून एक हे मोठं हे करा. जसे आमची माऊली ते निर्भयाचं झालं, त्यानंतर सगळा विषय थंड होता, रोजच कुठे ना कुठे मीडिया चालू असते, काहीतरी उपाययोजना करा. एवढं बोलून मी.
नक्कीच आरोपीवरती कठोर कारवाई करा आणि या संदर्भात जे आहे त्या आरोपीवरती कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती आता नातेवाईकांनी केल्याचं चित्र पाहायला मिळतं. त्यामुळे आरोपीला कधी अटक होईल, त्याच्यावरती कशा प्रकारे कारवाई होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, Lokmat, Uran, ठाणे.